महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. याच प्रेरणेतून बायोमी टेक्नॉलॉजीजचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर प्रफुल्ल गाडगे सर यांनी एक अभिनव संकल्पना राबवली, कृषी रसायन साक्षरता अभियान. या जगामध्ये तुम्ही कुठलंही काम करत असाल तरी तुम्ही साक्षर असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच या साक्षरता चळवळीच्या माध्यमातून डॉक्टर प्रफुल्ल गाडगे सर हे दर महिन्याला शेतकरी हा शेती तंत्रज्ञानाच्या बाबतीत साक्षर व्हावा म्हणून कृषी रसायन साक्षरता अभियान भरवतात. या अभियानात राज्यभरातून शेकडो शेतकरी, बहुसंख्य महाविद्यालयांचे विद्यार्थी, वेगवेगळे सरकारी अधिकारी, कृषी केंद्र चालक, संचालक, शेतीविषयक काम करणाऱ्या विविध कंपन्यांचे प्रतिनिधी सहभाग घेतात. यामध्ये जे शेतकरी प्रशिक्षण घ्यायला आलेत त्यांना पिकांवरील रोगनिदान आणि उपाय, त्यानंतर कृषी निविष्ठांची ओळख, बांधावर घरगुती पद्धतीने खतं तयार कशी करायची, residyu free आणि प्रमाणित शेतीचे मार्गदर्शन, याशिवाय जैविक खतं, बुरशीनाशके वापरासंबंधीचे तंत्रज्ञान अशा अनेक गोष्टींवर मार्गदर्शन केले जाते. आतापर्यंत देशातून हजारो शेतकऱ्यांनी या अभियानात भाग घेऊन कमीत कमी खर्चात भरघोस उत्पन्न घेतले आहे. बायोमी टीम दर महिन्यात कृषी रसायन साक्षरता अभियान कार्यशाळेचे आयोजन करत असते. तुम्ही देखील या कार्यशाळेचा भाग होण्यासाठी आजच संपर्क करा. 9559195005.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.